जय बाळूमामा.
ज्योती गावची बाई आम्हाला.
गाव कोणतं?
परभणी.
परभणी. कसं वाटलं इथं आल्यावर?
समाधान.
कसं वाटतंय बाळूमामाच्या चरणी? काय अनुभव तुम्हाला काय आलेला आहे बाळूमामाचा?
पहिल्यांदा आलो मी.
पहिल्यांदाच आलाय?
हा, हे माणूस येतो आम्ही.
मी येत असतो हमेशा.
येत असताय?
यायला अनुभव आले बाबू, दोन अनुभव आले त्याला.
अनुभव आले.
कोणकोणते अनुभव आहेत? मामांचे अनुभव काय तुम्हाला आलेले आहेत?
मामानं आपले माणसं एक दोन नीट केले दोन.
हां.
त्याला मुलीचं बिघडलेलं होतं ते बरोबर झालं.
बरोबर झालं.
तब्येत बरी नव्हती.
तब्येत बरी नव्हती.
100% मामा परफेक्ट.
मामा पावतात भक्तांना, पण आता तुम्ही परभणीवरून एवढं इतक्या लांबून आलाय आणि काय कसं काय वाटलं मंदिर इथलं?
मस्त वाटते.
कधी आलाय तुम्ही?
आजच आलो.
आजच आलाय?
आता राहणार आहे तर परवा दिवस.
हां. प्रसाद घेतला का तुम्ही?
हो, जेवण आजचाच आलो.
Okay okay. कसं वाटलं तुम्हाला?
मामाचं मंदिर छान आहे आणि मी लई दिवसापासून दुःखी आहे. कमीत कमी 30 वर्ष झालं दुःखी सुखी. मला तिकडे गुण नाही आला, पण यायच्या सुनाला लेकीला गुण आला म्हणून यायचा नाद होता का तुम्ही बाळू मामा चला एकदा अण्णा तुमच्या माणसाला घेऊन, म्हणून आम्ही आज मनावर घेतलं आमच्या मालकाने, म्हणून आम्ही बाळू मामाला आलो.
हा, येणार बाळूमामा. हा, बाळूमामाच्या नावानं चांगलं.
चांगलं. एवढीच माझी इच्छा आहे की बाळू मामाने मला नीट करा.
सगळं सगळं नीट करणार बाळू.
सहज उभारले की आणि.